कैलासवासी लक्ष्मण हुंबे पाटील यांच्या स्मृतिदिनी मोतीबिंदू शिबिराचे आयोजन. समाजसेवेतून ईश्वर सेवा घडते. रामगिरी महाराज. सद्गुरू संत तुकाराम महाराज यांनी सांगितल्याप्रमाणे संत संगीत व नामस्मरणाने समाधान मिळते. भगवंताचे नाम मुखी घेतल्याने आपल्या जीवनाचा उद्धार होतो. हुंबे परिवाराने कैलासवासी लक्ष्मण हुंबे पाटील यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराच्या माध्यमातून समाजातील दीनदुबळ्या वंचित घटकांची सेवा केली आहे. समाजसेवेतून ईश्वर सेवा घडते असे प्रतिपादन पाथर्डी तालुक्यातील येळेश्वर संस्थेने हरिभक्त परायण महंत गुरुवर्य रामगिरी महाराज यांनी केले आहे. बोरुडेमळा येथे सिंधुमंगल कार्यालयात कैलासवासी लक्ष्मण हुंबे पाटील यांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्त मोफत नेत्र तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर व कीर्तन या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी आमदार संग्राम जगताप, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर, बाबूशेठ टायरवाले, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अनिल शिंदे, सचिन जाधव, अमोल हुंबे पाटील, नगरसेवक दत्ता जाधव, विक्रम राठोड, योगीराज गाडे, अभिषेक कळमकर, ओंकार सातपुते, अशोक हदहीफळे, किरण बोरुडे, महेश लोंढे, सुरेश जोशी, आनंद शेळके, सामाजिक कार्यकर्ते जालिंदर बोरुडे, सागर नवले, सचिन धनंत, चांगदेव काखोळ, चांगदेव काळोख, गणेश हुंबे, गोकुळ कासार, सोमनाथ पानतडे, गोरक्षनाथ लाळगे, योगेश वाघ, रावजी नांगरे, दिनेश जोशी, भागवत कुरधने, ॲडव्होकेट गजेंद्र दांगड, शशिकांत बांबरे आदी उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्ते जालिंदर बोरुडे म्हणाले, आपण समाजाचे देणे लागतो या भावनेतूनच स्वर्गीय लक्ष्मण हुंबे पाटील यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त हुंबे परिवाराने मोतीबिंदू शिबिराचे आयोजन केले आहे. या शिबिराच्या माध्यमातून समाजातील दुबळ्या घटकांची सेवा घडत आहे. तसेच महागडी उपचार पद्धती असल्यामुळे तो खर्च सामान्य माणसांना परवडणारा नाहीये. ऑपरेशनला पंचवीस ते तीस हजार रुपये खर्च येतो. या शिबिराच्या माध्यमातून मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. यावेळी उपस्थित मान्यवरांचे अमोल हुंबे पाटील यांनी आभार मानले.
नमस्कार. धर्माचे पालन करती पाखंड खंडन. जगद्गुरु तुकोबारायांच्या युक्तीप्रमाणे आज आदरणीय हुंबे परिवार यांच्याकडून त्यांचे पिताश्री आदरणीय लक्ष्मण गणपत हुंबे पाटील यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या आशीर्वादाने, गंगागिरी महाराजांच्या कृपेने, भगवान बाबांच्या आशीर्वादाने, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने आज शिबिराचा कार्यक्रम ठेवलेला आहे. मला याच्यात हेच सांगावंसं वाटतं, असेच कार्यक्रम आपण शिबिराचे कोणाच्या वाढदिवसानिमित्तानं म्हणा, लग्नाच्या निमित्तानं म्हणा, घरभरणीच्या निमित्तानं म्हणा, वर्षश्राद्धाच्या निमित्ताने म्हणा, आपण हे कार्यक्रम ठेवल्याच्या नंतर कुठंतरी ज्या निमित्ताने आपण कार्यक्रम करतो त्या व्यक्तीला याचं पुण्य मिळाल्याशिवाय राहणार नाही. या कुटुंबाने हा असणारा शिबिराचा कार्यक्रम ठेवला, यांना कोटी कोटी धन्यवाद. रामकृष्ण.
वडिलांच्या पुण्यतिथीनिमित्त, प्रथम वर्ष श्राद्धानिमित्त सर्व मित्रपरिवार, सर्व पाहुणे रावळे आणि आदरणीय महंत रामगिरी महाराजांचं कीर्तन आज प प्रथम वर्षानिमित्त पार पडलं आणि वडिलांचे प्रथम वर्ष या निमित्ताने आपण एक नेत्र शिबिर, मोतीबिंदू चिकित्सा अशा पद्धतीनं शिबिर घेतलं. तर त्या शिबिराला चांगल्या चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स भेटल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि सर्व पाहुणे, सर्व मित्रपरिवार या कार्यक्रमाला उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय श्रीराम.
लक्ष्मणराव हुंबे दादांच्या स्मरणार्थ या ठिकाणी मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन केलं होतं आणि निश्चितच आपण एक समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेतून अमोलदादा हुंबे यांनी वडिलांच्या स्मरणार्थ हा उपक्रम एक समाजाला दीनदलित वंचित दीनदुबळ्या घटकांसाठी एक असेल दृष्टी तर दिसेल सृष्टी या उक्तीप्रमाणे आज यांना या जे काय अंधकारमय जीवन जगतात त्यांना दृष्टी देण्याचं काम या ठिकाणी शिबिर आयोजित करून घेतलं आहे. निश्चितच आज पाय पाहिलं आपण आता हा दीनदुबळे वंचित दीनदुबळे घटकातील हे रुग्ण या ठिकाणी येऊन त्यांच्या डोळ्याची तपासणी केली आणि काहींना चष्म्याची गरज होती, काहींना शस्त्रक्रियेची गरज होती. अशा सर्वांना सर्व नेत्ररुग्णांना या ठिकाणी त्या काहींना चष्मे अल्पदरात देण्यात आलेत आणि शस्त्रक्रिया आपण मोफत करणार आहोत. असं हे पुण्यकर्म या ठिकाणी आज आयो हुंबे परिवाराने आयोजित केलं आणि यासाठी आपले या रामगिरी महाराजांनीही अतिशय मोलाचं मोलाचं मार्गदर्शन आणि एक समाजसे सामाजिक काम कसं करावं या माध्यमातून त्यांनी प्रवचन दिलं. प्रवचनरूपी सेवा त्यांची झाली. मीही इतर युवकांना असेल आणि सर्व समाज बांधवांना आवाहन करतो की अमोल भाऊ आज जे हुंबे परिवाराने जो उपक्रम हाती घेतला आहे मोफत नेत्र तपासणी डो आणि शस्त्रक्रिया शिबिराचा, असेच आपले वडील कोणी आई वडील असायच्या स्मरणार्थ आणि तसंच इतरही काही वाढदिवस असतील या त्या वाढदिवसाच्या निमित्ताने जर असे उपक्रम गोरगरीब वंचितांसाठी आयोजित करून खरंच आपण एक समाजाचं काहीतरी देणं लागतो. आज पाहिलं आपण आरोग्य आरोग्यसेवा ही महाग महाग होत चालली आहे. एक ऑपरेशनला आता आपल्याला डोळ्याचं ऑपरेशन करायचं तर पंचवीस तीस हजार रुपये लागतात आणि इतरही काय आजार असतील तर त्याला लाख लाख रुपये शस्त्रक्रियेसाठी लागतात. आणि निश्चितच या ठिकाणी आपण मोफत आयोज शस्त्रक्रिया आणि शिबिर आयोजन करून एक लोकांना मोफत आरोग्यसेवा आणि मोफत नेत्र तपासणी सेवा देतोय. हेच पुण्यकर्म आपल्याला कायम आजरामर राहण्यासाठी आपण असे उपक्रम राबवत हीच मी आपल्या सर्वांना विनंती करतो.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahilyanagar.